जातीवादी धर्मांध लोकांवर कठोर कार्यवाही करावी, तसेच समाजामध्ये विष पसरवणारं भाषण, सोशल मीडिया यांवर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या वतीनं शहर अध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देण्यात आलं. येणारे दिवस हे सण उत्सवाचे आहेत. गणेश उत्सव सुरू आहे. सोळा तारखेला ईद मिलाद मोहम्मद पैगंबर यांची जयंती आहे. याच पद्धतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये वेगवेगळे विविध जाती धर्मांचे सण येत आहेत. या सणांमध्ये सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या आनंदानं सहभागी होतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. परंतु काही जातीयवादी धर्मांध लोक जाती आणि धर्मांमध्ये विष पसरवण्याचं काम करतायत. जातीवाद, धर्मवाद वाढवण्याचं काम करण्यात येतं. अशा लोकांवर त्वरित कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक, उपअधीक्षक साहेब यांची भेट घेतली. आमचे या ठिकाणी सांगणं होतं की हे सणासुदाचे दिवस चालू आहे, गणेश उत्सव या ठिकाणी सुरू आहे, लवकरच ईद मिलादचा प्रोग्राम या ठिकाणी होणार आहे.
अरे पाना पुढा.
दोघं समाजाच्या वतीने भव्य मिरवणुकीचं पण नियोजन करण्यात आलेलं आहे. सणासुदाच्या काळामध्ये काही जातीयवादी लोक, धर्मांध लोक आणि त्यांचे काही संघटना या ठिकाणी धुळे शहरामध्ये विष पसरवण्याचं काम करू शकतात किंवा या ठिकाणी तणाव निर्माणचं काम करू शकतात. आम्ही या निमित्ताने मागणी केली आहे की सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने पोस्ट करणारे, रील करणारे यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. जे लोक भाषणामध्ये जाती धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. जे लोक या ठिकाणी भाषणबाजी करतायत चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आमचं म्हणणं आहे की लवकरच विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. काही संघटना, काही राजकीय पक्ष, काही धर्म धर्मवादी या जातीवादी लोक या ठिकाणी शहराचं वातावरण बिघडून राजकीय लाभ घेण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहेत. याच निमित्ताने आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून आम्ही मागणी केली की असे लोक जे प्रयत्नशील आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवावं, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, शकिला बश, राजेंद्र डोमाडे, गोरख शर्मा, जितू पाटील, वाल्मिक मराठे, राजू चौधरी, अमित शेख, मंगलदास वाघ, डी टी पाटील, तरुणा पाटील, गायत्री पाटील, चेतना मोरे, रामेश्वर साबरे, बिकानेरकर, भटू पाटील, राजेंद्र चौधरी यांसह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.